नमस्कार, स्वागत आहे आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. नवरात्रीनंतर हजेरी लावणारा, आपल्या जीवनात आनंद, उत्साह, नवचेतना घेऊन येणारा, झगमगणाऱ्या लखलखणाऱ्या दिव्यांचा सण म्हणजे दीपावली. वसुबारस, धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा म्हणजे पाडवा आणि भाऊबीज हे या सणामधील मुख्य दिवस. खरं तर दिवाळी उत्सवाची सुरुवात होते वसुबारस या सणाने. आपल्या घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे आणि घरात धनधान्याची समृद्धी नांदावी या उद्देशाने गाय वासराची या दिवशी पूजा केली जाते. वसु म्हणजे द्रव्य, धन किंवा गाय आणि बारस म्हणजे 12वा दिवस, म्हणजे अश्विन महिन्यातील द्वादशी तिथी होय. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हटले जाते. कृषीप्रधान संस्कृती असलेल्या आपल्या भारत देशात हा सण पशुधनाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा मानला जातो. मित्रमैत्रिणींनो, कथेच्या आजच्या भागामध्ये आपण ह्या वसुबारस सणाचे महत्त्व सांगणारी एक पौराणिक कथा पाहणार आहोत. ही कथा खूप प्राचीन काळापासून ऐकण्यात येणाऱ्या कथांपैकी एक आहे. या कथा आजच्या काळात ऐकताना आपल्याला थोड्या लॉजिक नसलेल्या, काल्पनिक किंवा चुकीच्याही वाटू शकतात. पण एवढं मात्र खरं की यांतून आपल्याला आपल्या संस्कृती संदर्भात, आपल्या सामाजिक मूल्यांविषयी माहिती देणारा एखादा मोलाचा संदेशही असतो. त्यामुळे माझी आपणास एक नम्र विनंती आहे की कथेचा हा व्हिडिओ ऐकताना, पाहताना तुम्हाला जर काही पटलं नाही तर ते बाजूला ठेवा आणि या कथेतून मिळणारा मोलाचा संदेश समजून घेऊन आत्मसात करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. आटपाट नगर होते. तिथे एक म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. घरी गाईगुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी नावाची वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली मुली इकडे ये. सून आली. काय म्हणून म्हणाली. तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी येईन, तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव, असे सांगितले आणि आपण शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले, माडीवरून खाली आली, गोठ्यात गेली. गवाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती, त्यांना तिने ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले, तांबडं मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून सासू घाबरली. न समजता चूक घडली म्हणून तशीच उठली, देवापाशी जाऊन बसली, प्रार्थना केली, देवा, सुनेच्या हातून अजाणतेपणी हा अपराध घडला आहे, तिला याची क्षमा करा, वासरे जिवंत करा, असे न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा तिने निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय व निष्कपट अंतःकरण पाहिले. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवाला वाटले.
मग देवाने काय केले? गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटले. सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई वासरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखविला. देवाचे आभार मानले. म्हणूनच या दिवशी गोधनाची पूजा केली जाते. समुद्र मंथनाच्या वेळेस 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यांपैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे वसुबारस व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरता वासरासहित गायीची पूजा केली जाते. तर मित्रमैत्रिणींनो, वसुबारस सणाची ही पारंपरिक लोककथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा आणि अशा सुंदर, मनोरंजक आणि ज्ञानवर्धक कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा सुंदर कथेसह. धन्यवाद.